गाडीची काच फोडून बॅग लिफ्टिंग करणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद करण्यात नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाला यश आले आहे. या आरोपींकडून दोन गुन्हे उघडकीस आले असून पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 5,89,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. 13 मे रोजी इंदिरानगर परिसरातील चेतनानगर येथे क्रेटा कारची काच फोडून 1.5 लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले होते. त्यांच्याविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट 2चे पथक समांतर तपास करत होते. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली तेव्हा असे लक्षात आले की एका मोटरसायकलवरून दोन इसम हे फिर्यादीचा पाठलाग करून त्यांच्या गाडीची काच फोडून त्यातील रोख रक्कम घेऊन पळून गेले. हा सर्व प्रकार CCTVमध्ये देखील कैद झाला होता. पोलिसांनी 4 दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन CCTV फुटेजच्या माध्यमातून नाशिक ते मालेगाव CCTV फुटेजची पाहणी करून आरोपींची माहिती मिळवली. आरोपी हे घोडबंदर परिसरातील असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार संजय सानप, प्रकाश महाजन, सुनील खैरनार यांचे पथक तयार करून पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या परवानगीने हे पथक घोडबंदर येथे पाठविण्यात आले. सतत 2 दिवस शोध घेतल्यानंतर पोलिसांना आरोपींचा थांगपत्ता लागला. पोलिसांनी सॅम्युअल परेरा वय 57, हरीश उर्फ अजय रवी गुटेडी वय 35, अभिजित गणेश प्रसाद वय 30 यांना घोडबंदर परिसरातून ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून इको कार, होंडा मोटरसायकल व रोख रक्कम असा एकूण 5,89,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यात त्यांनी वापरलेली मोटरसायकल देखील चोरीची असून त्याबाबत आंध्र प्रदेशमधील बोबली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी सॅम्युअल परेरा हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर बॅग लिफ्टिंगचे यापूर्वी 8 गुन्हे राज्यात विविध ठिकाणी दाखल आहेत. तिन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. Dainik Bhramar, Nashik.